नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. कोकणात आज सर्वत्र हनुमान जयंतीचा उत्साह. हनुमान मंदिरांमध्ये भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी. रत्नागिरी जिल्ह्यात चार मे पर्यंत मनाई आदेश. निवडणुकीच्या अनुषंगाने कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आदेश लागू. राष्ट्रवादीचे विद्यमान खासदार सुनील तटकरे यांचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या रायगडमध्ये आज sharad pawar तोफ धडाडणार. आणि रायगडमधील वडवडली येथे गावदेवी मंदिरात चोरीचा प्रयत्न फसला. दिघी सागरी पोलिसांकडून चोर जेरबंद. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी चार मे पर्यंत संपूर्ण जिल्ह्यात महाराष्ट्र पोलीस कायद्याच्या कलम सदोतीस एक तीन प्रमाणे प्रतिबंधात्मक मनाई आदेश जारी करण्यात आलेत. हे आदेश अप्पर जिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांच्याकडून देण्यात आलेत. आज हनुमान जयंती निमित्ताने मिरवणुका सर्वत्र काढण्यात येतात. सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजीपासून लोकसभा सार्वत्रिक निवडणूक आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. विविध राजकीय पक्ष, विविध संघटना, वेगवेगळ्या घटकांतील नागरिकांकडून त्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलनात्मक कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात येतं. जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्ग मुंबई गोवा क्रमांक सहासष्टचे काम पूर्ण न झाल्याच्या निषेधार्थ आंदोलनात्मक कार्यक्रम करण्यात येतात. अशा वेळी आंदोलनकर्त्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होते. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे आवश्यक असल्याने मनाई आदेश जारी करण्यात आलेत. यामध्ये शारीरिक दुखापती करण्यासाठी वापरात येतील अशी हत्यारे, सोटे, तलवारी, बंदुका, सुरे, लाठ्या अगर कोणतीही वस्तू घेऊन फिरणे, अंग भाजून टाकणारा कोणताही दाहक किंवा स्फोटक पदार्थ घेऊन फिरणे, दगड किंवा इतर शस्त्रे, हत्यारे किंवा शस्त्र फेकावयाची साधने बरोबर घेऊन फिरणे, गोळा करणे किंवा तयार करणे, सभ्यता अगर नीती याविरुद्ध अशी किंवा शांतता धोक्यात येईल अशी भाषणे करणे, अगर सोंग आणणे, अगर कोणतीही वस्तू किंवा जिन्नस तयार करणे व लोकांमध्ये प्रसार करणे, इसम अगर प्रेते किंवा आकृती यांच्या प्रतिमा तयार करणे, सार्वजनिक रीतींनी घोषणा करणे, गाणी गाणे, वाद्य वाजवणे, पाच किंवा पाचपेक्षा जास्त इसमांना विनापरवानगी एकत्रित येण्यास मनाई आदेश करण्यात आलेत. तर अंत्ययात्रा, धार्मिक विधी, लग्न सोहळा, सामाजिक सण, शासकीय कार्यक्रम इत्यादी शासकीय सेवेत तैनात कर्मचारी, सार्वजनिक करमणुकीची सिनेमागृहे, रंगमंच इत्यादी प्रतिबंधात्मक आदेशाच्या काळात कोणालाही मोर्चा, मिरवणुका तसेच सभा, निवडणूक प्रचार सभेचे आयोजन करावयाचे झाल्यास संबंधित उपविभागीय दंडाधिकारी यांची लेखी परवानगी घेणे आवश्यक असणार आहे व अशी परवानगी घेतल्यानंतरच उपरोक्त प्रतिबंधात्मक आदेश लागू होणार नाहीत. तर या सर्व आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सदोतीस एक तीन सन एकोणीसशे एक्कावन्नचा कायदा बावीस नुसार कारवाई करण्यात येईल अशी माहिती देण्यात आली आहे. दापोली विधानसभा मतदारसंघ क्षेत्रातील एकूण तीनशे एकाहत्तर मतदान केंद्रावर दिनांक सात मे रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत या कालावधीमध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. निवडणुकीसाठी चारशे बारा पथकांची नियुक्ती करण्यात आली असून त्यामध्ये बेचाळीस पथके राखीव समाविष्ट आहेत अशी माहिती बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा दापोली उपविभागीय अधिकारी अजित थोरबोले यांनी दिली आहे. दापोली विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामध्ये एकूण दोन लाख ऐंशी हजार दोनशे एकसष्ट एवढे मतदार आहेत. यामध्ये एक लाख चौतीस हजार सातशे सदुसष्ट पुरुष मतदार तर एक लाख पंचेचाळीस हजार चारशे चौऱ्याण्णव महिला मतदारांचं प्रमाण आहे. सेना दलातील मतदार आणि भारतीय विदेशी नागरिक मतदार यांची संख्या अनुक्रमे दोनशे चव्वेचाळीस आणि अडतीस इतकी आहे. या पथकामध्ये एकूण एक हजार सत्त्याण्णव पुरुष आणि पाचशे पंचावन्न महिला अधिकारी यांचा समावेश आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर एक स्वयंसेवक, एक अंगणवाडी सेविका यांची नियुक्ती केली जाणार आहे. एकशे पंच्याऐंशी मतदान केंद्रांवर वेबकास्टिंगद्वारे मतदानाच्या प्रक्रियेचं थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर किमान मूलभूत सुविधा दिल्या जाणार आहेत. या निवडणुकीमध्ये प्रथमच पंच्याऐंशी पेक्षा जास्त वय असलेले आणि दिव्यांग मतदार यांना गृहमतदानाची सुविधा देखील देण्यात आली आहे. दापोली विधानसभा क्षेत्रात एकूण पंच्याऐंशी पेक्षा जास्त वय असलेले आणि दिव्यांग असलेले अनुक्रमे पाचशे ऐंशी आणि त्र्याण्णव अशा प्रकारे मतदानाचा हक्क बजावणार आहेत. गृहमतदानाची प्रक्रिया पार पाडण्यासाठी एकूण एकतीस पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस ते चार मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ही मतदानाची प्रक्रिया पार पडली जाणार आहे. त्याचबरोबर शासकीय सेवेतील अत्यावश्यक सेवेमध्ये कार्यरत असलेले सत्तेचाळीस मतदार हे पोस्टल वोटिंग सेंटर या ठिकाणी दिनांक एक मे दोन हजार चोवीस ते तीन मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मतदान करणार आहेत. निवडणूक कामासाठी नियुक्त केलेल्या चारशे बारा पथकांचं प्रशिक्षण दिनांक सत्तावीस आणि अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निवडणुकीसाठी नियुक्त करण्यात आलेल्या कर्मचारी यांच्यासाठी मतदानाची सुविधा ही त्या ठिकाणी मतदान सुविधा केंद्रामध्ये करण्यात आली आहे. या निवडणुकीमध्ये कार्यरत यंत्रणा ही रत्नागिरी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंह व रायगड जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघ किसन जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करते.
सेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीसाठी एकूण नऊ उमेदवारांनी दाखल केलेल्या नामनिर्देशन पत्रांपैकी एकही नामनिर्देशन पत्र माघार केलेलं नसल्याचं सांगण्यात आलंय. एकूण नऊही उमेदवार निवडणुकीसाठी पात्र ठरलेत, त्यांना चिन्हांचं वाटप केल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी दिली आहे. यामध्ये आयरे राजेंद्र लहू बहुजन समाज पार्टी यांना हत्ती, नारायण तातू राणे भारतीय जनता पार्टी यांना कमळ, विनायक भाऊराव राऊत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मशाल, तर अशोक गंगाराम पवार बहुजन मुक्ती पार्टी यांना खॉट, मारुती रामचंद्र जोशी वंचित बहुजन आघाडी यांना प्रेशर कुकर, तर सुरेश गोविंदराव शिंदे सैनिक समाज पार्टी यांना शिट्टी, तांबडे अमृत अनंत अपक्ष उमेदवार यांना सात किरणांसह पेनाची निब, विनायक लहू राऊत अपक्ष उमेदवार यांना चिमणी, तर शकील सावंत अपक्ष उमेदवार यांना माईक या चिन्हाचं वाटप करण्यात आले. राष्ट्रवादीचे विद्यमान खासदार सुनील तटकरे यांचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या रायगडमध्ये आज शरद पवारांची तोफ धडाडणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारार्थ जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील मोरबा येथे sharad pawar सभा घेणार आहेत. या सभेविषयी बोलताना अनंत गीतेंनी सुनील तटकरेंवर निशाणा साधलाय.
हे कोणाचंही होम ग्राउंड नाहीये, हे कोणाचंही होम ग्राउंड नाहीये.
जरा कॅमेरा जरा फिरवा साहेब, जरा हो, एखादा कॅमेरा इकडे फिरवा पब्लिकवर.
आपण <laughs> आपण आपण आपणच हवा तयार करतो आहोत, आपणच हवा भरतोय. पंक्चर झालेल्या टायरमध्ये हवा भरायचं काम करू नका. हे कोणाचंही होम ग्राउंड नाही आहे. टायर पंक्चर झाल्याशिवाय राहणार नाही.
सेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक भाऊराव राऊत यांच्या प्रचारार्थ राजापूर तालुक्यातील सागवे जिल्हा परिषद गटाची प्रचार सभा शिवसेना नेते तथा खासदार विनायक राऊत यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. शिवसेना उपनेते तथा आमदार डॉक्टर राजन साळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत ही सभा पार पडली. या प्रसंगी विनायक राऊत यांना एकमुखाने निवडून देण्याचा निर्णय घेण्यात आला. शिवसेना उपनेते अरु दुधवडकर, माजी आमदार हुस्नबानू खलिफे, माजी आमदार गणपत कदम, काँग्रेस जिल्हा अध्यक्ष अविनाश लाड, उपजिल्हा प्रमुख जगदीश राजापकर, विधानसभा सहसंपर्क प्रमुख ॲडव्होकेट चंद्रप्रकाश नकाशे, विधानसभा समन्वयक प्रकाश कुवळेकर, तालुका प्रमुख कमलाकर कदम, सर्व उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, शाखा प्रमुख, सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत बूथ प्रमुख, गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, मुंबई व ग्रामीण कार्यकर्ते यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
तर या सर्वांमधून आपल्याला जर बाहेर पडायचं असेल.
पण निदान चांगला कारभार या गावाच्या साठी आपली ग्रामपंचायत करते, आपले सरपंच ताई करतायत. पण हे या भारतीय जनता पक्षाच्या आधारावर मुख्यमंत्री बनलेले eknath shinde, उपमुख्यमंत्री बनलेले devendra fadnavis यांना कोकणचं हे वैभव पाहाय पाहत नाही आहे. ह्या कोकणावर सातत्याने अन्याय करणारे प्रकल्प लादणं, कोकणावर अन्याय करणारे निर्णय सातत्याने लादणं आणि प्रत्येकाला विरोध केला की म्हणजे विनायक राऊत प्रकल्पाला विरोध करतो. आता सांगा बाबांनो, रिफायनरीला विरोध आम्ही सर्वांनी केला, ही का आमची चूक झाली? ही चूक झाली का की केले ते योग्य? हा चूक म्हणणार की ज्यांनी जमिनीची दलाली करून लोकांना फसवलं आणि करोडो रुपये रिफायनरीच्या माध्यमातून घरात येणार होते, ते दलाल मला दूषण देतील, ते दलाल मला खोटं म्हणतील, ते दलाल माझ्यावर आरोप करतील. आणि या दलालांच्या आरोपाला भीक घालणारा विनायक राऊत नाही, तर भूमिपुत्रांच्या न्याय मागणीला मजबूतपणे साथ देणारा विनायक राऊत, याच्यामध्ये मला आनंद आहे.
महाराष्ट्र काँग्रेसचे माजी आमदार मुश्ताक अंतुले यांनी अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर यावर अनंत गीते यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात नेमकं काय म्हणालेत अनंत गीते.
मुश्ताक अंतुलेंच्या पक्षप्रवेशानंतरचा ही माझी भेट नाही, ही माझी पूर्वनियोजित भेट आहे. दोन दिवसापूर्वी मी आंबेतमध्ये माझ्या सहकाऱ्यांच्या, आंबेतच्या ग्रामस्थांच्या विनंतीवरून सदिच्छा भेटीकरता येण्याचं मान्य केलं होतं, परंतु माझा दौरा हा प्रचाराचा दौरा लागल्यामुळे मी दोन दिवसापूर्वी येऊ शकलो नाही आणि म्हणून दोन दिवसापूर्वीच आज ही सदिच्छा भेट घेण्याचा निर्णय घेतला होता. त्याप्रमाणे हा वीस तारखेला येणार होतो, वीस तारखेला येणार होतो, पण त्या दिवशी नाही जमलं, म्हणून आज बावीस तारखेला या ठिकाणी सदिच्छा भेटीकरता आलोय. कोणी कुठे प्रवेश घ्यायचा हा ज्याच्या त्याचा अधिकार आहे, कारण आपल्या देशामध्ये लोकशाही आहे. लोकशाहीनं आचार स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, मत स्वातंत्र्य हे प्रत्येकाला दिलं आहे आणि त्यामुळे आणि आम्ही लोकशाहीचा आदर करणारे आहोत, लोकशाहीचा कदर करणारे आहोत, लोकशाही वाचवणारे आहोत आणि त्यामुळे कुणी काय करावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. त्यामुळे त्यावर त्याकरता मी नाही आलोय. मी इथल्या आंबेच्या जनतेशी एक माझे जे जुने संबंध आहेत त्या संबंधांना पुन्हा द्विगुणित करण्याकरता एक सदिच्छा भेटीकरता इथे आलोय आणि म्हणून मला इथं आल्यानंतर एक आनंद मिळाला की संपूर्ण आंबेत गावानं या सदिच्छा भेटीला मनापासून माझं स्वागत केलं.
तर मुख्यमंत्री यांच्या वक्तव्यावर किती विश्वास ठेवायचा हा प्रश्न जनतेच्या मनात आहे, त्यावर मी सुद्धा विश्वास ठेवत नाही असं प्रतिपादन अनंत गीते यांनी रायगडमध्ये बोलताना व्यक्त केले.
मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यावर किती विश्वास ठेवायचा हा प्रश्न केवळ उद्धव साहेबांना नाही, मला नाही, तर महाराष्ट्राच्या जनतेला आहे. कारण त्यांनी महाराष्ट्राचा केवळ उद्धव साहेबांचा नाही तर महाराष्ट्राच्या जनतेचा विश्वासघात केला. त्यामुळे या विधानावर या विधानावर किती विश्वास ठेवायचा हा प्रश्न आहे, तर त्यावर उत्तर देण्याची आवश्यकता आहे असं मला अजिबात वाटत नाही.
तळा तालुक्याचा सातबारा कोणाच्या मालकीचा नाही असा टोला इंडिया आघाडीचे रायगड लोकसभेचे उमेदवार अनंत गीते यांनी सुनील तटकरे यांना लगावलाय. तळा शहरात आयोजित प्रचार सभेप्रसंगी ते बोलत होते. प्रत्येक ठिकाणी मतदारांचा भरभरून प्रतिसाद मिळत असून जिल्ह्यातील मुस्लिम समाज पूर्णपणे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे असंही ते म्हणाले. येत्या सात मेला रायगडची जनता सुनील तटकरेंना हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. याप्रसंगी तळा तालुक्यातील इंडिया आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अजिबात होणार नाही, बरोबर आहे ना? आणि म्हणून मग जे पापाकरण महाराष्ट्रात केलं जातंय, चाललंय, इतकं गलिच्छ राजकारण यापूर्वी कधीच झालं नाही. झालं होतं का? म्हणजे पंतप्रधान जे म्हणतात सत्तर साल में काँग्रेसने क्या किया, याचा अर्थ सत्तर वर्ष काँग्रेस राज्यात होती. कमीत कमी एवढं तरी धन्यवाद द्या काँग्रेसला की त्यांनी तुमच्यासारखा नीचपणा तरी नाही केला. केलाय का? नाही ना. मग सातबारा कोरा करायचा ना, कधी करायचा? सात तारखेला. सात तारखेला सातबारा कोरा होणार आहे.
रायगड जिल्ह्यात भुरट्या चोऱ्यांच्या घटना सातत्याने वाढत असताना हे चोरटे आता चक्क देवाचे मंदिर देखील फोडताना पाहायला मिळत आहेत. रायगडच्या श्रीवर्धन तालुक्यातील वडवळली गाव येथील गावदेवी जांभूळकरीन देवीच्या मंदिरात चोरी करण्यासाठी आलेले दोन तरुण मंदिरातील मौल्यवान वस्तू चोरण्यासाठी मंदिराच्या लोखंडी सळ्या तोडून दरवाजातून आत जाण्याचा प्रयत्न करत असताना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाल्यानंतर चोरीच्या या असावधानतेमुळे या चोरांचा डाव फसलाय आणि चोरटे पोलिसांच्या ताब्यात जेरबंद झालेत. दिघी सागरी दलाचे पोलीस निरीक्षक हनुमंत शिंदे यांनी या चोरांना मोठ्या शिताफीने पकडले. शक्ती आणि बुद्धीचा संगम असलेल्या हनुमानाची जयंती कोकणात सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील कोरेगाव येथे या हनुमान जयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय. या ठिकाणी आज सकाळी हनुमान जन्मोत्सव सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी महिलांनी पाळणा गीत गाऊन हा जन्मोत्सव कार्यक्रम धार्मिकरित्या साजरा केला. कोरेगावमधील या हनुमान मंदिरामध्ये यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली.
उचार केला, समुद्र चालले कोसळूनिला, मैनाकी पर्वत वाढू लागला, मारुती त्याच्या उंच उडाला,
जो बाळा जो जो रे जो,
मारुती त्याच्या उंच उडाला,
जो बाळा जो जो रे जो.
बाळा मारुती लंके गेला, सीतामाई होती अशोकवनाला, रामाची मुद्रिका लावी मातेला, सीतामाईच्या चरणी लागला,
जो बाळा जो जो रे जो.
सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जो जो रे जो.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ फक्त माझे कोकण.